ताजबाद मेन साठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा मिरजेतील कामगार मृत्यू प्रकरणी मालक व बिल्डर वर गुन्हा दाखल करा miras सुधार समितीची पोलिसात तक्रार मिरजेतील कामगार मृत्यू प्रकरणी मालक आणि बिल्डर वर सदोष मनुष्यवताचा गुन्हा दाखल करा अशी मागणी miras सुधार समितीने पोलिसात केली आहे लोणी बाजार परिसरातील वर्दळीच्या ठिकाणी बांधकाम करताना सुरक्षेची उपाय योजना न करता बांधकाम सुरू केल्याने शुक्रवारी अर्धवट बांधकाम कोसळून तमान्ना कांबळे हा कामगार मृत्युमुखी पडला तर दोघे कामगार गंभीर जखमी झाले आहेत या घटनेला जबाबदार धरून या मिळकतीचा मालक आणि बिल्डरवर सदोष मनुष्यवदाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी मिरज सुधार समितीने उपविभागीय पोलिस अधिकारी आणि पोलिस निरीक्षक यांच्याकडे केली आहे मृत्युमुखी पडलेल्या कामगाराच्या कुटुंबियांना पन्नास लाखाची नुकसान भरपाई देण्याची मागणी ही मिरज सुधार समितीनं केली आहे यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी अध्यक्ष आसिफ निपानकर शंकर परदेशी नरेश सातपुते शकील पेरजादे आदी सदस्य उपस्थित होते मिरज शहरातील लोणी बाजार परिसरामध्ये जुबली कन्या शाळेच्या शेजारी एक बांधकाम सुरू आहे सुमारे पाच हजार चौरस फुटाचे बांधकाम आहे हे बांधकाम करताना संबंधित त्या मिळकतीच्या मालकाने किंवा त्या देखरेखीसाठी असलेल्या बांधकाम देखरेखीसाठी असलेल्या ठेकेदार इंजिनिअरने ते त्या गजबजलेला परिसर आहे त्याचबरोबर त्या ठिकाणी लहान मुलांची शाळा आहे तर या ठिकाणी बांधकाम होत असताना त्यांनी कोणत्याही बांधकाम नागरिकांच्या सुरक्षित असेल किंवा कामगाराच्या सुरक्षितता असेल त्यात कोणत्याही त्यांनी दखल घेतली नाही याचा परिणाम म्हणून आज शुक्रवारी दुपारी साडे अकरा वाजण्या सुमारास या ठिकाणी अर्धवट राहिलेले अर्धवट झालेले बांधकाम कोसळून एक तमन्ना कांबळे नावाचा कामगार ठार झालेला आहे आणि दोघे कामगार जखमी झालेले आहेत गंभीर जखमी झालेले आहेत या संदर्भात आज आम्ही मेरज सुधार समितीच्या वतीने माननीय पोलीस निरीक्षक साहेबांना आणि डी वाय एस पी साहेबांना आम्ही विनंती केली की अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने सुरक्षितता धोक्यात घालून जे बांधकाम सुरू आहेत त्या बांधकामाला कुठेतरी पायबंद घालणे गरजेचं आहे आणि संबंधित ज्या या ठ जो कामगार ठार झालेला आहे त्याला सदोष त्या संबंधित त्या ठेकेदारावर आणि त्या मिळकतदारीच्या मालकावर सदोष मनुष्यमताचा गुन्हा दाखल करा अशी मागणी आम्ही मिरज सुधार समितीच्या वतीनं आज मान्य निरीक्षक यांना केलेली आहे महानकर न्यूप साठी आदी माने मिरज